सगळ्यांना पहिल्यांदा सर्वांचा आभार. आमच्या निमंत्रणावर आपण सगळेजण इथे उपस्थित झालात त्याबद्दल सगळ्यांचा आभार. आणि आपण सगळ्यांच्या माध्यमातून नेहमीच अमरावतीकर जनतेला
मी उभा राहतो तुमच्यासोबत.
माझे विषय आपल्या माध्यमातून पोचतात, आपण पोचवतात, त्याबद्दल सुद्धा आपण सगळ्यांना मी धन्यवाद देऊ इच्छितो. आजचा प्रेसचा प्रमुख मुद्दा असा आहे की मी शिवसेना सोडत आहे, सोडलेली आहे, हा पत्र मी शिंदे साहेबांना पाठवलेला आहे आणि कदाचित त्याचे संकेत तुम्हाला सगळ्यांना कालच भेटले असावेत. आणि हा संघटन जॉईन करण्याचा म्हणजे शिवसेनेत जाण्याचा आणि सोडण्याचे प्रमुख कारण असे आहे की पंचायत आपल्या मागच्या विधानसभेमध्ये जे मत मला मिळाले, जे कार्यकर्ते निरपेक्ष भावना माझ्यासोबत जुळले, या महानगरपालिकेमध्ये त्यांना एक चांगला मंच मिळावं, हिंदुत्वाचा मंच मिळावं, भाजपमध्ये स्थान नसल्यामुळे शिवसेना मध्ये जाण्याचा निर्णय आम्ही सगळ्यांनी घेतला.
तुम्ही इथं बसता, या साईडनं बसता, तुम्हाला दिसतं बरोबर? या साईडनं बसता, बसू ना, दिसतं ना?
परंतु राजकीय पक्ष सगळे सारखेच आहे असं माझं मत झालेलं आहे. सर्व राजकीय पक्षामध्ये नेत्यांच्या समोर मुजरा केल्याशिवाय कोणा कोणत्याही कार्यकर्त्याचं भलं होत नाही.
प्रेसकॉन्फरन्स चालू.
आणि इथे ती परिस्थिती बघितल्याबरोबर आणि त्याचबरोबर माझ्यासोबत अनेक वेळा वेगवेगळे कमिटमेंट करण्यात आले आणि ते कमिटमेंट माझ्यापुरता नव्हते, तर मी जे कमिटमेंट घेत होतो, माझ्यासोबत जे कार्यकर्ते होते, जे सहकारी होते, जो मित्र परिवार ज्यांनी अनेक वर्षापासून मला साथ दिली, त्यांच्यासाठी मी कमिटमेंट घेत होतो. परंतु ते कमिटमेंट झालं, बोलणं झालं की दोन मिनिटात ते कमिटमेंट तुटत होतं. म्हणजे प्रवेश घेतल्यापासनं तर आज सकाळपर्यंत असं वारंवार होत असल्यामुळे मी या निर्णयावर आलो की कोणत्याही राजकीय पक्षावर माझा विश्वास राहिलेला नाही. या निवडणुकीमध्ये सुद्धा म्हणजे शिवसेनेमध्ये उतरल्यानंतर माझ्या डोक्यात एकच होतं की नव्वदच्या आधी राजकारणामध्ये जे व्ही I P culture अमरावतीमध्ये निर्माण झालं होतं तो व्ही I P culture मोडून पुन्हा व्ही I P culture इथे स्थापित झालं होतं, त्या तो तोडण्यासाठी मी या निवडणुकीमध्ये उतरलो. आणि ती इच्छा होती की नव्वद ते दोन हजार पर्यंत दहा वर्ष कोणत्याही कार्यकर्त्याला, सामान्य नागरिकाला सुद्धा कोणत्याही नेत्याकडे जाण्यासाठी कोणत्याही प्रकारचा मध्यस्थाची आवश्यकता राहत नव्हती. परंतु दोन हजार नंतर पुन्हा ती परंपरा तुटण्याचं अंदाज मला येत होतं. त्याचे अमरावतीमध्ये त्या प्रकारचं वातावरण निर्माण होत होतं आणि म्हणून विधानसभा लढलो. विधानसभेमध्ये गडबड झाली आणि म्हणून या हा culture, V I P culture तोडण्यासाठी मी पुन्हा राजकारणामध्ये सक्रिय झालो होतो. परंतु मला असं वाटते आता की मी आउटडेटेड राजकारणी आहे. राजकारणात माझ्यासारख्या कार्यकर्त्याला स्थान नाही आणि म्हणून मी हा निर्णय घेतलेला आहे की आता कोणत्याही संघटनेत जायचं नाही. या महानगरपालिका निवडणुकीमध्ये अनेक कार्यकर्त्यांनी, अनेक वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांनी मला प्रचंड साथ दिली आणि या निवडणुकीमध्ये मी असा निर्णय घेतलेला आहे की ज्यांनी मला साथ दिली आणि जे लढू इच्छितात, ज्यांना व्ही I P culture बाजूला ठेवून कार्यकर्ता या राजकारणामध्ये नेत्यांशिवाय सुद्धा राहू शकतो, हा चित्र निर्माण करण्याची माझी इच्छा आहे. परंतु राजकारणामध्ये एकाची इच्छा राहून चालत नाही. यासाठी अपक्ष लढण्यासाठी मोठा जिगरा पाहिजे आणि म्हणून या संपूर्ण महानगरपालिका क्षेत्रामध्ये जे जिगरबाज कार्यकर्ते असतील, पक्ष आणि नेता शिवाय ज्या प्रकारे मी विधानसभा लढलो त्याच प्रकारे प्रभागाच्या निवडणुकीमध्ये लोकांच्या भल्यासाठी, अमरावतीकर जनतेसाठी जे कार्य करू इच्छितात आणि नेत्यांच्या दुर्लक्षामुळे त्यांच्या कार्याला काही योग्य तो रिस्पॉन्स मिळत नसेल तर त्यांच्यासाठी मी सदैव तत्पर राहणार आहे. जो जिगरबाज कार्यकर्ता किंवा कॅन्डिडेट असेल पक्षाशिवाय त्याच्यासोबत लढण्यासाठी मी तयार राहणार आहे. आणि जर नाही तर माझा निर्णय असा आहे की या निवडणुकीनंतर राजकारणाला मी रामराम करणार आहे. एवढंच माझा विषय आहे. यानंतर आपले काही प्रश्न असतील तर मी, म्हणजे भाषण देण्याची इच्छा नाही आहे, आपले काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकता.
भाऊ, आपण याच्यापूर्वी जनकल्याण पार्टी स्थापन केली होती. आपण यापूर्वी जनकल्याण पार्टी म्हणून स्थापन केली होती. मला वाटते दोन दोन हजार बाराच्या निवडणुकीत त्यावेळेस आपल्याला अपयश आलं होतं.
बरोबर बरोबर.
मग आता पुन्हा तोच प्रयत्न करा.
तो प्रयत्न नाही. त्यावेळेस मी संघटना निर्माण केली होती. यावेळेस जे लोक ज्यांच्यावर असं वाटत असेल ज्या कार्यकर्त्यांना योग्य न्याय आम्हाला मिळत नाही, मी त्यामध्ये आम्ही कॅन्डिडेट शोधत होतो, यावेळेस मी कॅन्डिडेट शोधणार नाही. जे लोक इच्छुक असेल, ज्यांच्यामध्ये धमक असेल, जे जिगर ठेवून असेल की वार्डा प्रभागाचे लोक माझ्या पाठीशी आहेत, माझा जो खारीचा वाटा राहील त्यांच्यासाठी ते उचलायला मी तयार राहणार.
असे उमेदवार आहे तुमच्या खारीचा वाटा असणार आहे.
सेने सेनेमध्ये तुमच्या सेनेमध्ये तुमच्याकडून सेनेकडून तुम्हाला ज्या काही अपेक्षा होत्या, सेनेतल्या कोणत्या पदाधिकाऱ्यांनी नेमकं तुमच्या अपेक्षा पूर्ण केली, नावं सांगू शकता?
असं आहे, संघटना म्हटलं की संघटना. मी आयुष्यात कोणत्याही व्यक्तीवर टीका मी करत नाही आणि करणारही नाही. त्यामुळे ज्या कमिटमेंट होत होत्या माझ्या सोबत त्या कमिटमेंट पूर्ण होत नाही. कोणा केले, काय केले, कमिटमेंट कोणा केले, कोणा मोडले, यामध्ये जाण्यात अर्थ नाही. मी कोणत्याही व्यक्ती विशेष विषयी कधीच टीका करणार नाही आणि करतही नाही.
भाऊ, तुम्ही उमेदवार उभे करणार आहे का याच्यामध्ये?
किती उमेदवार उभे?
किती उमेदवार उभे करणार आहे आणि कोणत्या कोणत्या प्रभागातून करणार आहे?
मी मी आधीच सांगितलं, त्याचा उत्तर आधीच आलेलं आहे की जे उमेदवार हिंमतवान असेल आणि अपक्ष लढण्याची ज्यांची मानसिकता असेल त्यांच्यासोबत मी उभं राहणार आहे.
भाऊ, तुम्ही आता म्हटलं की जिगरबाज वगैरे, असे तुमच्या नजरेत आहेत का काही जिगरबाज? त्याची काही नावं देऊ शकता?
असं आहे, कोणाचा छाती काढून जिगर पाहता येत नाही.
जिगरबाज
प्रत्यक्ष कृतीत त्यांनी आपला धाडस दाखवलं तो जिगरबाज, बरोबर आहे की नाही?
नाही, मग असे कोणी आहेत का जिगरबाज तुमच्या नजरेत? आणि नसतील
माझ्यापर्यंत माझ्यापर्यंत सध्या कोणी आलेलं नाही.
म्हणजे सध्या तरी एकही जिगरबाज नाही असं म्हणत.
असं नाही, जिगरबाज नाही माझ्याजवळ आलं नाही याचा अर्थ तो जिगरबाज नाही असा होत नाही.
नाही, मग म्हणजे एक तर त्यांनी तुमच्याकडे यावं की तुम्ही त्यांच्याकडे जावं, असं काही तर उत्तर.
ते ते आता फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस आहे, विड्रॉल नंतर माहीत पडेल की काय परिस्थिती असेल.
त्याचे क्रायटेरिया काय, त्याचे मापदंड काय आहे?
नेमका नेमका विरोध कोणी केला तुम्हाला? नेमका विरोध कोणी केला?
म्हणजे काही मापदंड ठरले असतील ना जिगरबाज.
पहिला पहिला मापदंड ज्यांनी विधानसभेमध्ये माझ्यासाठी कष्ट घेतले. दुसरा मापदंड त्याचा चारित्र्य, तो पब्लिक मधला लोकांच्या काही ना काही कामात आलेला आणि चांगला संघटक, हे निकष निश्चितपणानं कोणाही कोणताही एखादा क्रिमिनल आला भाऊ मला सपोर्ट करा करणार नाही.
भाऊ, चुनाव को लेकर आपने तैयारी की, पंडाल वगैरह लगाया, सब प्रोसेस चल रही थी, ऐसा क्या घटनाक्रम हो गया एकदम कि आपने ये निर्णय लेना पड़ा?
मैं बोला ना कि अनेक बार मेरे से, मैंने प्रवेश लिया तब से अनेक बार मुझसे कमिटमेंट किया गया, परंतु वो कमिटमेंट पूरे नहीं हुए. वो कमिटमेंट क्या थे? मेरा कमिटमेंट पहले एक ही रहता है कि मेरे साथ जिन लोगों ने कार्य किया है उनको अच्छा प्लेटफॉर्म मिले, उन्हें अच्छा अच्छा प्लेटफॉर्म मिले और हिंदुत्व का संगठन मिले, इसके लिए मैंने तैयारी की।
आप जिन उम्मीदवार, आप जिन अपने कार्यकर्ताओं के लिए टिकट मांग रहे थे, वो टिकट का संगठन में स्थान नहीं कहीं भी नहीं।
मैं मैं
सवाल सवाल आप जिनके लिए टिकट मांग रहे थे वो स्थान आपको नहीं मिले, इसके लिए कल आप नाराज होकर वहां से निकल गए, ऐसा एक एक चर्चा ऐसी बाहर चल रही है। हकीकत क्या वो आपको बंद कमरे में पता है, लेकिन ऐसी चर्चा चल रही है कि आप उसकी वजह से नाराज होकर बाहर निकल गए और आपका बोलना था कि सत्रह जो सीटें आप मांग रहे हो, सत्रह सीटों में जानकारी ऐसी है कि चार चार सीटों का बंटवारा हुआ था कि सेना में चार चार सीटों को, तो ये चक्कर के अंदर आप गुस्सा होकर बाहर निकले, ऐसा कल चर्चा थी, इसमें क्या हकीकत?
उसका खुलासा ऐसा है, पहले से ही, पहले दिन से युति के बारे में मेरा स्टेटमेंट था कि सम्मानजनक युति होना चाहिए। मेरे नजरों में पच्चीस से कम यदि सीटें शिवसेना लेती है तो वो सम्मानजनक युति है, ऐसा मेरा मत नहीं था। पर मेरे मुझे ये पता चल रहा था कि सेना के लोग कम सीटों पे तैयार होने के लिए तैयार, और मैं उनको बार बार बोल रहा था कि तुम्हारे को ज्यादा सीट मिलती नहीं, आप अपनी तैयारी करो, परंतु मेरा कहना माना नहीं गया। और मुझे जैसा पता चला कि कम सीटों पे, सोलह या सत्रह सीटों पे युति हो गई, तो मुझे वो पता नहीं। आप जो बोल रहे कि कैंडिडेट का बंटवारा वगैरह, तो मैंने संगठना के अंदर एक ही विषय रखा कि जो भी कैंडिडेट देना है, मेरा तुम्हारा नहीं, ये प्रॉपर्टी नहीं है, संगठन है। इस संगठन को यदि बढ़ाना है तो जो मेरिट लिस्ट में होगा उसे उम्मीदवारी दी जाए। और उस समय ऐसा बंटवारा नहीं हुआ कि तू चार ले मैं पांच लेता हूँ, ऐसा कोई विषय उस समय हुआ नहीं था।
आपका क्या आकलन है कि पच्चीस सीटें अगर आपको मिलती थी तो कितनी सीटें उसमें से चुनकर आती थी? महानगर पालिका में शिवसेना कितनी सीटें आती थी?
चुन के आने का तो विषय ऐसा है, राजकारण में, लोकतंत्र में निर्णय लोगों के हाथ में रहता है।
अनुमान है,
हम तो बोले पच्चीस के पच्चीस, परंतु लोकशाही में लोग, मतदाता निर्णय लेते हैं कि किस, किसको मतदान करना चाहिए और किसको नहीं।
लेकिन बहुत कल युति तो हुई नहीं, यानी जो चर्चा है सामने आई, अभी अधिकृत किसी ने भी घोषणा नहीं की, ना शिवसेना ने ना भाजपा ने की युति हुई है करके।
युती टूट गई, हाँ.
युति टूट गई है।
हो ना, तो आपने शिवसेना को ये
युति यानी ऑफिशियल ऑफिशियल घोषणा युति हुई है, सिर्फ चर्चा जो चल रही थी बाहर मीडिया में चर्चा चल रही थी, ऑफिशियल अनाउंसमेंट कहीं से भी नहीं हुआ था कि युति हो गई करके। और आज आज सवेरे तक का भी अभी तक का घटनाक्रम ऐसा है, जो पदाधिकारी से बात की तो युति के बारे में अभी तक कोई निर्णय नहीं हुआ, अभी भी बैठक होगी ऐसा उनका बोलना है। तो
अब अब उस प्रक्रिया से मैं बाहर हूँ। जब तक मैं प्रक्रिया में था मुझे ये पता था कि युति हो गई। प्रेस के सामने कुछ राजकीय क्षेत्र के नेताओं की मजबूरी रहती, सब कुछ वो बता नहीं सकते, उस कारण शायद उन लोगों ने जाहिर नहीं किया, पर मुझे पता चला कि युति हो गई, इसलिए मैं निकल के आ गया था।
हो, भाजप
आप
भाजपाची
भाजप सेनेच्या व्यतिरिक्त
एक मिनिट, एक मिनिट.
थांब रे.
अभिजित अर्जुन यांनी सांगितलं की आम्ही अ, ज्या सर्व जागा आहेत त्या आम्ही आता स्वतंत्र लढू, आमची युती तुटलेली आहे, तुम्हाला काही जागा मिळाल्या नव्हत्या म्हणून तुम्ही युतीच्या बाहेर निघाले होते, मात्र आता सर्व सर्व जागा तुम्हाला मिळाल्या तरीही तुम्ही वेगळा पवित्रा घेतला.
नाही, लक्षात नाही.
अभिजित अर्जुन यांनी सांगितलं आहे की आम्ही सर्व जागा आता स्वबळावर लढू, आमची युती तुटलेली आहे. तुम्ही कालपर्यंत असं म्हटलं होतं की आम्हाला पंचवीस जागा पाहिजे होत्या पण त्या मिळाल्या नाही म्हणून मी बाहेर निघालो. आता तुम्हाला सर्व जागा मिळालेल्या आहेत, तुम्ही स्वतंत्र लढत आहे तरी तुम्ही बाहेर निघत आहे.
मी आधीच सांगितलं की सेनेसोबत जो कमिटमेंट माझा झाला होता, सेनेच्या नेत्यांनी जो आश्वासन मला दिलं होतं त्या कमिटमेंटपासनं ते दूर जात होते, म्हणून मी हा निर्णय घेतला. आणि दुसरा विषय असा आहे, मी आधी सांगितल्याप्रमाणे आजकालच्या राजकीय पक्षामध्ये जोपर्यंत नेत्याला मुजरा होत नाही तोपर्यंत त्या कार्यकर्त्याचं किंवा त्या पदाधिकाऱ्यांकडे म्हणजे जे म्हणू आपण त्याचं म्हणणं ऐकलं जात नाही. आणि मी सगळं करून सुद्धा भाजपमधनं चौदा वर्षाचा वनवास यासाठी भोगला की माझा स्वभाव नाही आहे, मी नेत्यांसमोर मुजरा करत नाही, परंतु कार्यकर्ता माझ्यासाठी, अमरावतीकर जनता माझ्यासाठी सर्वेसर्व आहे, त्यांच्या भरोश्यावर मी इथपर्यंत पोहोचलो. मी कोणत्याही नेत्याच्या भरोश्यावर इथपर्यंत पोहोचलो नाही. सामान्य कार्यकर्ता म्हणून कार्य सुरू केलं वयाच्या तेवीसव्या वर्षी. त्या काळामध्ये कोणी भगवा उचलायला तयार नव्हतं, मी भगवा उचललं. अमरावतीकर जनतेनं एकतीसव्या वर्षी मला आमदार केलं. छत्तीसव्या वर्षी लोकांनी प्रचंड मतांनी निवडून दिलं आणि पक्षाने मला मंत्रीपद दिलं. हा इतिहास आहे, या इतिहासात जाण्याची आवश्यकता नाही. जसा प्रश्न आला की सगळं मिळाल्यानंतर तुम्ही बाहेर का आले, तर